पैठण पोलीस स्टेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या महिला मेळावा आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिराला शनिवारी प्रारंभ झाला. या शिबिराचं उद्घाटन जिल्हा पोलीस अधीक्षक नवीनचंद्र रेड्डी यांच्या हस्ते करण्यात आलं. पैठण पोलीस स्टेशनच्या वतीनं शनिवारपासून महिला मेळावा आणि स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिराला प्रारंभ झाला. या शिबिराचं उद्घाटन जिल्हा पोलीस अधीक्षक नवीनचंद्र रेड्डी यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी सहाय्यक पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, प्रभारी तहसीलदार नामदेवराव देशरवाड, उपनगराध्यक्षा रेखाताई कुलकर्णी, नायब तहसीलदार सुनंदा पारवे, पोलीस निरीक्षक चतुर्भुज काकडे यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक पोलीस निरीक्षक चतुर्भुज काकडे यांनी केलं. चतुर्भुज काकडे आपल्या प्रास्ताविकात म्हणाले की पोलिसांतर्फे महिला सक्षमीकरण करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. महिलांना निडर आणि स्वसंरक्षणासाठी या विशेष शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. तसंच राज्य स्पर्धा परीक्षांमध्ये पैठण तालुक्यातील गुणवंत आणि होतकरू विद्यार्थी चमकावेत यासाठी त्यांना या शिबिरामध्ये मार्गदर्शन करण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला महिला, विद्यार्थी, पालक, शिक्षक तसंच नागरिकांचीही मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. या कार्यक्रमाचाच एक भाग म्हणून नवीनचंद्र रेड्डी यांच्या हस्ते पोलीस ठाण्यातील महिला समुपदेशन केंद्रातील स्पर्धा परीक्षा वाचन कक्षाचंही उद्घाटन करण्यात आलं.
Twenty-nine seconds.